शहादा येथे दिनांक दहा जानेवारी रोजी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचा दिनांक अकरा जानेवारी रोजी वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे तसेच जितेंद्र जमदाडे यांच्या टीमच्या वतीने विजय चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये शिक्षणाचे जनक क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना पुष्पहार अर्पण करून गाजत वाजत मोटरसायकल रॅलीने साईबाबा नगर येथील गोकर्ण महादेव मंदिर या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी विजय चौधरी यांची शालेय साहित्यबरोबर तुला करून त्यानंतर केक कापून वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देण्यात आले. तर यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे तसेच प्रदेशाचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे आणि शहराचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक अकरा जानेवारी रोजी साडेदहा वाजेला नगरपालिकेच्या अनेक शाळांमध्ये जाऊन गरजू व गरीब मुलांना वह्या, पेन, पेन्सिल, शॉर्पनर, खोड रबर तसेच मकर संक्रांत निमित्त गरजू व गरीब मुलांना तिळगुळ वाटप करून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी शहादेकरांना व विद्यार्थ्यांना एक संदेश दिला. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे आणि भारतीय जनता पार्टी शहादा शहराचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.
असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे. विजय भाऊ, आपणास याच वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अशा पद्धतीने या ठिकाणी आज कॉलेज जीवनात सोबत असलेले व्यक्तिमत्व आज महाराष्ट्राच्या राजकीय एका उच्च पदावर कार्यरत असणारे माननीय विजयभाऊ चौधरी भारतीय जनता पार्टी प्रदेश महामंत्री म्हणून कार्यरत आहेत आणि अतिशय उत्तमरित्या त्यांचं महाराष्ट्रातच नाही परंतु संपूर्ण देशात त्यांचं काम चालू आहे. आणि अशा या व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी त्यांचा जो काही या नंदुरबार शहर म्हणजे भारतीय जनता पार्टी नंदुरबार शहर येथील जे काही पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या शहादा शहर शहादा शहर यांच्याकडूनच त्यांनी त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने जे वजन म्हणजे तोला, वाढदिवसाचा जो तोला केला जातो तो या ठिकाणी शैक्षणिक साहित्याच्या एका बाजूला ठेवून त्यांचं वजन एवढंच शैक्षणिक साहित्य या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केलेलं आहे आणि ते साहित्य या शहादा शहरातील सर्व भाजपा कार्यकर्ते किंवा भाजपाचे जे शहादा शहरातले व्यक्तिमत्व आहेत सगळे, यांना वाटलं की कुठेतरी गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्य मिळालं तर कदाचित इथून अनेक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतात, अशा पद्धतीचा ध्यास त्यांनी धरला आणि त्यामुळेच या ठिकाणी आज हे शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी करणार आहेत. तत्पूर्वी मी
आणि उपस्थित असलेले सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपले प्राचार्य वसावे सर आणि सुनील कोळी सर यांच्याशी माझी असे चालता बोलता एक भेट झाली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की नेहमी आपण आपल्या भारतीय जनता पार्टीकडनं काही ना काही उपक्रम राबवत असतात, तर आमच्या शाळेत देखील काही गरजू विद्यार्थी आहेत आणि त्या गरजू विद्यार्थ्यांसाठी आपण जर साहित्य शालेय साहित्य वाटप केलं तर चांगलं राहील. आणि त्याचंच एक औचित्य साधून आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजयभाऊ चौधरी यांचा आज वाढदिवस आहे. परंतु या वाढदिवसाचं औचित्य साधून काल आम्ही त्यांना शहादा शहरात या ठिकाणी विनंतीपूर्वक बोलून आम्ही त्यांची शालेय साहित्यांबरोबर तुला केली. तुला म्हणजेच वजन असतं आपलं, वजन काटा जसा असतो एका बाजूला आमचे नेतृत्व विजूभाऊ चौधरी आणि दुसऱ्या बाजूला शालेय साहित्य असं त्यांचं तुला केली आणि जेवढं शालेय साहित्य त्यांच्या वजनाप्रमाणे होतं ते आम्ही शाळेच्या गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाटप करत आहोत. यापूर्वी आम्ही शहरातील दोन शाळांना शालेय साहित्य वाटप करून आलो आणि आता आपल्या इथूनही आम्ही दुसरीकडे जाणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना माझी एक नम्र विनंती राहील की आपणच जेवढे आपल्याला शिक्षक वर्ग आहे, आपले टीचर आहेत, हे आपल्याला शिकवत असतात, त्या शिक्षणाकडे जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर आपल्यातलाच कोणीतरी विद्यार्थी एक उच्च पदावर उद्या जाईल आणि त्याच्या देखील या पद्धतीने मोठा वाढदिवस साजरा जर त्यांचे कार्यकर्ते करत असतील आणि आपल्या नावाने जर असं शालेय साहित्य वाटप होऊ शकतं, म्हणून आपल्याला विनंती राहील आपण शिक्षकांचं आज्ञेचं पालन करायचं आहे आणि त्यांनी दिलेला होमवर्क, त्यांनी दिलेला अभ्यास आपण घरी जाऊन व्यवस्थित करायचा, आपल्या आईवडिलांचं आज्ञेचं पालन करायचं आहे, कारण तुम्ही या देशाच्या उद्याचं भविष्य आहात. आपल्यातूनच कोणी एखादा विद्यार्थी मोठा राजकीय नेता, मोठा अधिकारी बनू शकतो आणि आपल्या हातून या देशाची आणि आपल्या शहादा शहराची सेवा होऊ शकते, अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सुनील कोळी सरांनी किंवा प्राचार्य वसावी सरांनी आम्हाला या ठिकाणी शिक्षण साहित्यासाठी वाटप करण्यासाठी विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या प्रांगणात या ठिकाणी उभं केलं आणि आमच्याकडनं शिक्षण साहित्य वाटप करून घेतलं, त्याबद्दल मी त्यांच्यासह पूर्ण या शाळेच्या शिक्षक वृंदांचा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.